काय करावं या पोराचं? पोर बघितली की नुसतं वर कान करून हिंडत आहे. कुठे गेलता? अरे नुसतं फिरतोय की तू गावात ओळख सोडले.
काय आपा गेलतो ते मित्रासोबत.
मित्रासंग काय कुत्री हुडकाय गेलता काय तू?
हा नाही गेलतो, त्याचं काम होतं जरासं.
हा, अरे त्याच्या कामाचं तुझं काम बघ की. त्याला दोन पोरं झाली, तुझं लग्न कधी व्हायचं? तू असं फिरून लग्न होईल का?
होईल काय बा आता तुम्ही म्हणावं घेतलं.
अरे मी मनाव घेतले, पण तो बी मनाव घेतलं पाहिजे. रानात बघितलं पाहिजे. विचारपूस सांगितलं तू कळत नाही, तू बघत नाही. आणि तुला सांगितलं की वर काम करतो की जातोय फिरायला. रानात जावा, गुरं सोडली का, पाणी दिलं का, काय बघितलं पाहिजे का नाही?
हा रानातली कामं करायला लावा. इकडे पोरांची लग्न झाली, त्यांना लेकरं बाळ झाले परत.
अरे पण त्याची लेकरं बाळ तुला नाही सांभाळायला सांगितली. तू रानातलं नीट काम केलं मी बघेल का नाही पोरगी? पण लोक म्हणतात यार तुझं पोरग नुसतं हिंडतंय वर काम करून, पोरगी कशी काय द्यावं? तू काय कर, एवढं शिकलाय तर निदान रानात कर. हा, नीट तितकं काम केलं मी पोरगी बघायलाच ना. आणि तुला पोरगी पळत देतील कोणी? अरे दहा एकर बागायचं आहे आपल्याला. करणार का मग?
बरं मी करून तेवढं मला पुरीचं बघून द्या तेवढं.
बघतो मी, पण तू काम करणार का नीट?
हा मी करणार काम.
नाही तर खातो मार पाहुण्याचं मी.
नाही नाही मी काम करतो तेवढं पोरगी बघून द्या.
मग चालतंय, बघतो बघतो येतील पाहुणे, एक दोन दिवसात येतो म्हणले.
हा काय नाही तेवढा या वर्षी उरकून टाका,
बघतो मग. उरात पण तू नीट लक्ष दे.
नाहीतर मी गाव सोडून जाणार, मग परत येणार नाही माघारी.
तू येऊ नको आणि जाऊ बी नको, पण आधी रानात नीट कर, मग सगळं होईल.
बरं ठीक
जा रानातलं बघून ये, मोटर चालू का बिलू का.
बरं बघू.
जा. हॅलो,
हा बोल ना बा.
अरे काय तुला सांगितलं होतं ते पोरासाठी बघायला काय जागा बघितली, येतो म्हणले तो पाहुणं.
हा हा बघितलं की त्याला फोन केला बरं का.
आपण फोन करा ना का, आपण तेवढं बघ उरकून टाक, म्हणजे काय होईल जरा बघितलं म्हणजे पोराचं बी जरा नीट इतकं होईल, म्हणजे आपण सुटू त्यातनं.
हा बा.
कधी येतं म्हणले काय?
त्याला आज येतो म्हणले बरं का. आज जर त्याची एक पोरगी यायची होती तिकडून.
बर,
हा आणि तुम्हाला पोरगी आली तर आज येतो, पोरगी नाही आली तर येतो उद्या त्याला.
हा ना बघ ना मग तेवढं सग, मग काय होईल जर आलं तर होऊन जाईल आपलं दार पडल्यावर.
आ- आ- तिकडून निघाला फोन.
हा ठीक आहे ठीक आहे, चालतंय. ये मग आल्यावर फोन कर मला.
हो हो.
ठेवू का?
म्हणजे किराणा दुकान आहे, आपण एक नारळ खडी साखर घेऊन जाऊ. हं?
हा.
मग तर आपण गायचं आणायचं विसरलो. बघ बरं विचार पण खडी साखर नारळ
विचारू ना.
अजून काय लागेल
तेवढंच.
तुम्हाला? एक आहे ना अं, खडी साखर आणि नारळ द्या. घे.
हो पाहुणे, कोणाकोण आले?
आपले आबा तुमचे माने.
आबा माने, वा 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 वा, काय विशेष?
हो, त्यांचं ते मुलाचं लग्न करायचं म्हणले, मग आमच्याकडे एक मुलगी होती.
हा तेच का कन्या?
नाही नाही नाही, तिथे आमची सुनबाई, मुलगा मुलगा पाहायला.
हो अच्छा, सॉरी सॉरी बरं का, चुकलं माझं.
हो,
पण एक सांगू का पाहुणे, आपले म्हणून सांगतो,
मुलगा पाहायला होता. हा,
पोरग काय बरोबर नाही राव,
म्हणजे
खोटं बोलत नाही बरं का. कसं आहे माहिती का, पोरांनी लफडी काय,
काही पण काही सांगता राव. आता आम्ही त्या मध्यस्थी माणसाने सारी चौकशी केली राव, असं कसं होईल?
अहो हे मध्यस्थी फक्त पैसे खायला असते, समजून घेता तुम्ही.
तुम्ही कुठले?
इथलाच गावचं मी त्यांना
इथलेच आहेत का? तर मग कल्पना असेल
पण गावातले लोक खोटं नाही बोलत असं म्हणतात, हाय का नाही?
नाही
कसे माहिती का, त्या पोराला दारूचा नाद आहे, गुटक्याचा नाद आहे.
हो हो,
हो आता त्यांच्या समोर सांगावं वाटत नाही, पण काय तुम्ही नाद आहे त्याला.
कसं राहतं?
आता काय करावं?
आपण तर लय भरोशाने आलो म्हणले, पार्टी लय मोठी आहे, पैशा पाण्याने शेतीमध्ये
हे बघा, पार्टी मोठी असून उपयोग काय, त्यांच्या मोबाईलचा रंग उडालेला हे खरं मी तुम्हाला सांगतो. पार्टी मोठी असून उपयोग, माणसं चांगले पाहिजे, पोरगं चांगलं पाहिजे, तुमच्या पोराला चांगलं सांभाळलं पाहिजे.
कोण होतं मध्यस्थी माणसाला म्हणलं बुवा चांगली खात्री केली का, मला माझ्यावर भरोसा ठेवा राव, पोरग सोन्यासारखं आहे, निर्व्यसनी आहे.
अहो बिनदाढीवाले काका, मधले माणसं हे जास्तीत नाही, एजंट बिजंट लग्न जमाय पैसे खाणारे असतात फक्त, समजून घ्या. दादा कसं आहे
बरोबर,
कसं आहे माहिती का, त्या माणसांना फक्त पैसा खाल्ला हे नाही काय कुठेतरी जोडून द्यायचं, पैसे काय ते दहा मोकळे, उद्या काय झालं त्याच्यामध्ये पडत पण नाहीत.
पोरग बी एकच आहे त्यांना,
पोरगं लय भंगार आहे.
पण दोन असले तर मग म्हणता असतं बारका असेल मोठा असेल काय असेल, पण
आईची आण घेऊन सांगतो पाहुणा, एक वेळेस पोरगा नसलेलं बरं, पण असलं नको,
आम्ही तर लय मोठ्या भरोश्याने आलो तर
आणि असलं तर हिरं ढकललं पाहिजे त्या बापाने.
आता काय करावं तिथं तिथं जाऊन खात्री केली असती ना हो, चौकशी केली असती नेमकं काय.
काहीच ना करू, जाऊच नका तिथं. हा घरी जा.
एकदा बघून आला असतो ना आपण आपल्या डोळ्याने.
आता आहेत तुमच्या इच्छा तर जा. उद्या काय झालं तर मग माझा चेहरा आठवण की नाही, त्या दुकानामध्ये एक माणूस भेटला होता, त्याने आम्हाला सांगितलं होतं की हे पोरगं काय करू नका, आपली पोरगी पोराला देऊ नका. आता तुम्हाला नंतर आठवण उद्या काय पश्चाताप. आता काय माझं
काय राव,
ते बी आहे बर का.
काय आहे,
आमचं एक एक लेकरू अजून काय आता बारावीला पोरगी आमची बी शिकते, पण म्हणलं चला मोठं स्थळ आहे म्हणले चांगलं आहे म्हणून बघायला.
हे बघा, तुम्हाला करायचं असेल तर करा पोरगं, माझं काय.
लय पोरी इकडे कसं राहतं मग?
आता काय करावं?
हं?
पाहू ना, असंच म्हणतोय.
ते मग ते चुकत आहे बी कसं कसं खोटं बोलत आहे का खरं बोलत आहे?
मला ह्याच्यात मला जास्त संशय लागलेला, खोटं तर नसेल ना बोलत काय की.
अरे पण जर खरं असलं तर आपण गेल्यावर तर तिथं बसल्यावर त्यांनी जर सांगितलं करूनच घेतो, हुंडाच नका देऊ, नारळ द्या पोरगी द्या, मग चार माणसांनी भरीला घातल्यावर गेला आपला शब्द आणि झालं लग्न. उद्या जर हा म्हणतो तसं काय अडचणी आल्या तर किती करू?
आणि जर तसं नसेल तर काय ह्याचा काय भरोसा आहे नाही का?
मला तर वाटतं बुवा आपण आहे ना सध्या तरी थांबलं पाहिजे, नाही गेलं पाहिजे पाहायला.
हम्म.
हम्म?
तुम्ही म्हणता ना तसं, आता माझं तर काय, परत तुम्ही म्हणायचे तुझ्या माझ गेलो.
आज जायचंच टाळू आपण, नकोच. हो आता बोबाटा तर होणार आहे, त्यांना माहित होणार आहे.
हा जाऊ दे, त्यांना म्हणावा,
पाहुणं गावात आले पण घरी नाही आले, माघारी गेले.
त्यांना म्हणावं काय ते घरी प्रॉब्लेम झाला, आम्ही गेलो परत.
हो अर्जंट फोन आला आम्हाला, आम्ही परत माघारी गेलो, परत कधीतरी येतो.
हा
काय बोलताय तुम्ही?
काही नाही आमचं तर हम्म, चाललं होतं.
आ, काय नाही आमचं चाललंय ते.
हिचं पोरग रडायला लागलं, दुखायला लागलं काहीतरी, म्हणलं तर जातो माघारी आम्ही.
हा
अरे बरं झालं सांगितलं, कल्पना दिली. चल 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 चल, बरं झालं बाई ना.
हो मावा द्यावे.
बरं झालं आपण डायरेक्ट नाही गेलो तर नारळाच्या निमित्ताने थांबलो म्हणून तरी समजलं खरं.
हा ह्या माणसाने तरी खरं सांगितलं नाही तर आता घरी काय, घर को घरी कोण जाऊन बघतंय कोणाच्या?
कोण सांगतो एवढं खरं? कोण विचारतो आणि कसं काय म्हणायचं आपण?
हा गावात कोण विचारपूस करतंय?
पोरं बाहेर गेलो म्हणतो रे, तुमचं पोरगं दारू पितं, गुटखा खातं, समजतं सगळं.
बाप बाप थोडी सांगणार आहे.
कोणता बाप सांगतो माझा पोरगा असं करतोय म्हणून. टेन्शन झालं बा आपल्या जीवाला.
एवढ्या लांब येऊन की कुठं नाही ग.